नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं <clears throat> ज्याचं नाव आहे Chhatrapati education point. आज आपण पुन्हा एकदा करंट अफेअरच्या पुढील घडामोडींवर चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिली महत्त्वाची करंट अफेअरची बातमी म्हणजे मित्रांनो, भारताचे नवीन कॅग. ठीक आहे, कॅग म्हणजे Comptroller Auditor General of India. ठीक आहे, म्हणजेच मराठीमध्ये जर पाहिलं आपण तर नियंत्रक व महालेखा परीक्षक. यांचं काम काय असते मित्रांनो, तर लेखे सांभाळणे, भारत सरकारचा हिशोब सांभाळणे हे त्यांचं काम असते मित्रांनो. ठीक आहे, चला तर मग पाहू आपण नवीन कॅग कोण झाले. भारताचे नवीन कॅग नियंत्रक किंवा महालेखा परीक्षक म्हणून हिमाचल प्रदेशच्या बॅचचे I A S अधिकारी के संजय मूर्ती यांची नियुक्ती राष्ट्रपती यांनी केली. तर मित्रांनो, इथून क्लिअर होते तुम्हाला की कॅग यांची नियुक्ती कोण करत असते, राष्ट्रपती करत असतात. ठीक आहे, आणि कोण झालेले आहेत, के संजय मूर्ती, जे की हिमाचल प्रदेशच्या I A S बॅचचे अधिकारी आहेत. ठीक आहे, के संजय मूर्ती यांच्या आधी भारताचे कॅग म्हणून गिरीशचंद्र मुर्मू काम करत होते. ठीक आहे, याच्या आधी कोण होते तर गिरीशचंद्र मुर्मू होते. के संजय मूर्ती हे आंध्र प्रदेश राज्यातील आहेत. मित्रांनो, ते जरी हिमाचल प्रदेश बॅचच्या I A S अधिकारी असले परंतु त्यांचं राज्य कोणतं आहे, आंध्र प्रदेश. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेतील भाग पाचमधील, ठीक आहे, कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न हे कॅग संबंधित आहेत. भाग पाचमधील कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न कॅग संबंधित आहेत. ठीक आहे, त्यानंतर कॅग संबंधित आपण जर तरतुदी पाहिल्या मित्रांनो तर एकशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांची कोणती तरतूद आढळते, त्यांची नियुक्ती कोण करतात, राष्ट्रपती, आत्ताच पाहिलं आपण. आणि त्यांना शपथ शपथसुद्धा कोण देतात, राष्ट्रपतीच देतात. ठीक आहे, कलम एकशे एकोणपन्नासमध्ये त्यांची अधिकार व शक्ती दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर एकशे एक्कावन्नमध्ये ते जे लेखे तयार करतील म्हणजे हिशोब तयार करतील ते कोणाला सादर करतील तर राष्ट्रपती यांना सादर करतील. आणि त्यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते राष्ट्रपतीकडे देऊ शकतात. ठीक आहे, लेखेसुद्धा राष्ट्रपतींना सादर करतील आणि राष्ट्रपती हे जे लेखे आहेत ना ते संसदसमोर सादर करतील. कोणासमोर, संसदसमोर सादर करतील. मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे जे आपण म्हणतो ना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कॅगच्या बाबतीत एक विधान केलेलं आहे मित्रांनो. भारतीय राज्यघटनेतील सर्वात महत्त्वाचे पद म्हटलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कॅगला. का बरं म्हटलं असेल मित्रांनो? कारण की हा जो कॅग पद आहे हे ना लेखे तयार करते, म्हणजे काय सरकारचा हिशोब तयार करते, सरकार कुठं खर्च केलेला आहे सरकारनं हे तयार करते. मग याचं काय फायदा आहे नेमका, का बरं असं म्हटलं असेल? कारण की हे केलेले तयार केलेले लेखे मित्रांनो, समजा सरकार पलटलं, ठीक आहे, उदाहरणार्थ आज एम गव्हर्मेंट आहे, उद्या जी गव्हर्मेंट येईल, बरोबर. झी गव्हर्मेंटला फायदा होणार आहे या लेख्यांचा, कारण की सरकारने कुठे खर्च केला हे त्यांना समजणार आहे. म्हणजे घफला वगैरे केला असेल तर त्याच्यावरून समजणार आहे त्या लेखांच्या माध्यमातून, ठीक आहे. आणि भारताचे पहिले कॅग जे होते ना ते व्ही नरहरी राव होते. मुद्दा व्यवस्थित कळला असेल नक्कीच. पुढील मुद्दा आहे भारताचा छप्पनावा व्याघ्र प्रकल्प गुरु घासीदास, ठीक आहे, हा ठरलेला आहे मित्रांनो. छप्पनवा व्याघ्र प्रकल्प कोणता ठरलेला आहे? गुरु घासीदास, ठीक आहे. भारताचा छप्पनावा व्याघ्र प्रकल्प म्हणून छत्तीसगडमधील गुरु घासीदास तिमोर पिंगला उद्यानास घोषित केले गेले. हा व्याघ्र प्रकल्प एकोणतीसशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेला आहे मित्रांनो, ठीक आहे. भारतात प्रोजेक्ट टायगरची सुरुवात एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरपासून झाली. कधीपासून झाली? एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरपासून. प्रोजेक्ट टायगर ही जी संकल्पना आहे मित्रांनो, ही संकल्पना आहे कुणाची? तर कैलास सांकला या व्यक्तीची आहे. म्हणून प्रोजेक्ट टायगरचे जनक म्हणून सुद्धा कोणाला ओळखलं जाते? कैलास सांकला यांना ओळखलं जाते, ठीक आहे. अलीकडील जर व्याघ्र प्रकल्प पाहिले आपण नुकतेच झालेले तर राणीपूर उत्तर प्रदेश, वीरांगना दुर्गावती मध्य प्रदेश चौपन्नवा, ढोलपूर कलोरी करोली राजस्थान आणि छप्पनावा छत्तीसगडमध्ये आहे गुरु घासीदास, ठीक आहे. दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो छत्तीसगडचं एक जंगलसुद्धा चर्चेत होतं, म्हणजे रान हसदेव, हसदेव लक्षात ठेवजा कुठं आहे? छत्तीसगडमध्ये, ठीक आहे मित्रांनो. छप्पनावा व्याघ्र प्रकल्प कोणता ठरला? गुरु घासीदास, जो की कुठं आहे? छत्तीसगडमध्ये, ठीक आहे. महाराष्ट्रात किती आहेत एकूण व्याघ्र प्रकल्प? सहा आहेत. तुम्ही जर टाकू शकलास तर कमेंटमध्ये सहाच्या सहा व्याघ्र प्रकल्प आणि त्यांचे जिल्हे नक्की टाका.
पुढील मुद्दा आहे मित्रांनो, मिजल्स हा रोग आहे मित्रांनो किंवा खसरा. याबाबत डब्ल्यू एच ओने एक रिपोर्ट जाहीर केला मित्रांनो. आता W H O W H Ocha report म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट काय म्हणते आपण पाहू. याच्यामध्ये डब्ल्यू एच ओनुसार दोन हजार तेवीसमध्ये जगभरात मिजल्स म्हणजे खसरा रोग काय मित्रांनो, जर मी सांगितलं सामान्यतः तर जास्त करून ज्यांची कमजोर इम्युनिटी असते म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती आणि लहान बालके यांच्यामध्ये हा रोग आढळतो आणि याच्यामध्ये अंगावर पुरळ येतात मित्रांनो, म्हणजे चट्टे येतात किंवा फुले येतात असं म्हणू शकतो आपण. जगभरात मिजल्सचे दोन हजार तेवीसमध्ये दहा पॉईंट तीन मिलियन रुग्ण आढळले मित्रांनो, जे दोन हजार बावीसच्या तुलनेत वीस पर्सेंट जास्त होते. ठीक आहे. दोन हजार तेवीसमध्ये एकूण एक लाख सात हजार पाचशे लोकांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे या रोगामुळे. भारतात पासष्ट हजार दीडशे रुग्ण दोन हजार तेवीसमध्ये आढळले, या बी या बिमारीद्वारे प्रभावित असणारे व्यक्ती आढळले. मिजल्स हा रोग विषाणूजन्य रोग असून मॉर्बेली विषाणूमुळे होतो. कोणत्या विषाणूमुळे होतो? मॉर्बेली विषाणूमुळे होतो. हा रोग मुख्यतः लहान मुले व कमी रोगप्रतिकारक शक्तींच्या लोकांमध्ये आढळतो. ठीक आहे मित्रांनो. या रोगात अंगावर चट्टे पडतात, सांगितलं मी, मिजल्स. पुढील मुद्दा, जगातील सर्वात उंच पॅरास्पोर्ट्स सेंटर कुठं? लेहमध्ये. लेह कुठं आहे? तर ही लडाखची राजधानी आहे. लडाख जो की नवीन केंद्रशासित प्रदेश झालेला आहे. जम्मू काश्मीर राज्याचं विभाजन झालं मित्रांनो दोन हजार एकोणीसमध्ये आणि जम्मू काश्मीर व लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले जम्मू काश्मीर राज्यातून. ठीक आहे. जगातील सर्वात उंच पॅरास्पोर्ट्स सेंटर लडाखच्या लेहमध्ये स्थापन केले जाईल. याचा मुख्य उद्देश दोन हजार अठ्ठावीसमध्ये होणाऱ्या लॉस एंजलस पॅरा ऑलिम्पिकसाठी खेळाडूंना प्रशिक्षण देणे. ठीक आहे. दोन हजार अठ्ठावीसमध्ये ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक कुठं होणार आहेत? अमेरिकेच्या लॉस एंजलसमध्ये. दोन हजार चोवीसमध्ये कुठं झाल्या कमेंटमध्ये नक्की टाका. आणि किती पदके भारताने जिंकली? सहा जिंकली. याच्यामध्ये सिल्वर कोणी जिंकलं आणि ब्रॉन्झ कोणी जिंकले नक्की टाका. सिल्वर किती आहेत, ब्रॉन्झ किती आहेत, गोल्ड किती आहेत ते पण टाका.
Leeds International Film Festival U K, United Kingdom. म्हणजे हा एक चित्रपट महोत्सव आहे मित्रांनो, जो की ब्रिटनमध्ये भरतो. लीड्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये बेस्ट फिल्म म्हणून the fable, ठीक आहे, the fable हा चित्रपट, या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार पटकावलेला आहे मित्रांनो. आणि हा पहिला भारतीय चित्रपट ठरला ज्याने लीड्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जो की यू केमध्ये भरतो त्याच्यामध्ये अशा प्रकारचा पुरस्कार पटकावलेला आहे. कोणता पुर चित्रपट आहे? The fable. या चित्रपटाचे दिग्दर्शक मित्रांनो रामा रेड्डी आहेत, तर अभिनेता मनोज वाजपेयी आहेत. पुढील मुद्दा, थायलंडचे नवीन ब्रँड अँबॅसिडर म्हणून सोनू सूद यांची नियुक्ती करण्यात आली मित्रांनो. थायलंडमध्ये पर्यटनास चालना देण्यासाठी सोनू सूद यांची थायलंडचे नवीन ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली. सोबतच मित्रांनो दुबई दुबई स्पोर्ट्सचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून हरभजन सिंग हरभजन सिंग जे की क्रिकेट खेळतात आणि सानिया मिर्झा ज्या की टेनिस खेळतात यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे दुबई स्पोर्ट्स आणि थायलंडचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून Sonu Sood. World toilet day कधी असतो? एकोणीस नोव्हेंबरला असतो विश्व शौचालय दिवस. वर्ल्ड टॉयलेट डे एकोणीस नोव्हेंबर. विश्व शौचालय दिवस प्रत्येक वर्षी एकोणीस नोव्हेंबरला साजरा करण्यात येतो. युनायटेड नेशन्सने स्वच्छता व आरोग्य याबाबत लोकांना जागरूक करण्यासाठी हा दिवस दोन हजार तेरापासून साजरा करण्यास सुरुवात केली. दोन हजार चोवीसमध्ये थीम काय मित्रांनो? थीम लक्षात ठेवजा, toilets a place for peace, toilets a place for peace peace शांती. ठीक आहे. दोन हजार तेवीसमध्ये थीम काय होती? एक्लेरेटिंग चेंज. पुढील मुद्दा, जी टी ओपन दोन हजार चोवीस कशाची स्पर्धा आहे हे इथूनच ओळखू येते, ओळखायला येते आपला की तिरंदाजीची स्पर्धा आहे G T open. G T open तिरंदाजी स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये लक्झमबर्ग या देशात आयोजित केली गेली. यामध्ये भारतीय तिरंदाज ज्योती सुरेखा वेन्नम हिने गोल्ड मेडल जिंकलेला आहे मित्रांनो. ज्योती सुरेखा वेन्नम ह्याच आहेत त्या, ज्योती सुरेखा वेन्नम यांनी कोणतं मेडल जिंकलेलं आहे जी टी ओपन स्पर्धेत, जे की लक्झमबर्ग देशात आयोजित केली गेली, गोल्ड मेडल. तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो की ज्योती सुरेखा वेन्नम ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, तर तिरंदाजी, आर्चरी म्हणू शकतो आपण.
हमारा शौचालय हमारा सम्मान. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने विश्व टॉयलेट दिवस, आताच पाहिला आपण, वर्ल्ड टॉयलेट दिवस कधी असतो? एकोणीस नोव्हेंबरला असतो. ठीक आहे, एकोणीस नोव्हेंबरला. त्याच दिवशी केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने हमारा शौचालय हमारा सम्मान हे अभियान सुरू केलं मित्रांनो. केंद्रीय जलशक्ती मंत्री कोण आहेत? तर सी आर पाटील आहेत, लक्षात ठेवजा. हा पुढील मुद्दा पाहणार आहोत मित्रांनो. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, दोन हजार सतरापासून आपल्या भारतीय राजनीतीमध्ये एक आगळा वेगळा प्रकार पाहावयास मिळतो. तो म्हणजे कोणता, की एखाद्या व्यक्तीवर समजा गुन्ह्याचा, कोणत्याही गुन्ह्याचा आरोप असला तर त्याचं घर पाडून टाकण्याचा प्रकार राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र या राज्यांमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात आढळतो. आता सर्वोच्च न्यायालयाने याच्यावर बुलडोझर राजनीतीवर कलम एकशे बेचाळीस अनुच्छेद एकशे बेचाळीसनुसार कारवाई करण्याचा आदेश दिलेला आहे मित्रांनो. बुलडोझर राजनीतीवर सर्वोच्च न्यायालयाने अनुच्छेद एकशे बेचाळीस अंतर्गत कारवाई केली जाईल असा आदेश दिला. अनुच्छेद एकशे बेचाळीसनुसार न्यायालयात प्रलंबित असलेला असा मुद्दा जो वारंवार दिसतो त्यासाठी पूर्ण न्याय मिळवून देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाला आदेश किंवा हुकूम काढण्याचा अधिकार देते हे जे अनुच्छेद आहे. ठीक आहे मित्रांनो. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचं एक म्हणणंसुद्धा येतं की जे घर असते ना मित्रांनो, आता समजा एका व्यक्तीनं गुन्हा केला आणि तुम्ही घर त्या त्या व्यक्तीचं घर जर ढासळता म्हणजे तुम्ही संपूर्ण परिवाराचं स्वप्न नष्ट करत आहात, कारण की प्रत्येक परिवाराचं स्वप्न असते एक घर असणे. ठीक आहे ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथं थांबणार आहोत. तुमच्यासाठी काही प्रश्नसुद्धा आहेत ज्याचं उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बरोबर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. पहिला प्रश्न आहे, त्र्याहत्तरवी मिस युनिव्हर्स कोण ठरल्या? भालिंदर सिंग सोढी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत किंवा होते, त्यांचं निधन झालं. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक किती टप्प्यात पार पडली? ठीक आहे. तारीखसुद्धा सांगा मित्रांनो की कोणत्या तारखेला निवडणूक पार पडली, कोणत्या तारखेला निकाल जाहीर झाला आणि कोणत्या तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिला. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रापर्यंत.